मित्रांनो, गुरुजींनी जो वाघाचा जो आपल्याला काही किस्सा सांगितला, तर मित्रांनो ह्याच कट्ट्यावरती इथे वाघ बसला होता. नमस्कार मित्रांनो, मी केतन कदम, प्रवास केतनच्या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो तुमच्या सर्वांचं सकाळ सकाळ स्वागत करतो. साईमय सकाळ मित्रांनो, सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि आजचा दिवस म्हणजे थंबेलवरनं कळाला असेल आज आपण कुठे आले होते. म्हणजे मित्रांनो goregaon मधलं आरे कॉलनीमधलं युनिट क्रमांक चारमधलं एक रहस्यमय मंदिर म्हणजे आपलं गावदेवी मंदिर आहे. मित्रांनो, या गावदेवी मंदिराबद्दल मला देखील एवढं माहिती नव्हतं आणि जेव्हा कळालं तेव्हा विचार केला की यावरती एकतरी व्हिडिओ आपण नक्की बनवावा. तर मी खूप दिवस ट्राय करत होतो, पण विचार केला पावसाळ्यामध्ये ह्या ठिकाणचा व्हिडिओ बनवणं खरंच खूप धमाकेदार असणार आहे, कारण आजूबाजूचा परिसर खरं हिरवागार असतो. कारण तुम्हाला व्हिडिओ स्टार्टिंगला वाटलं असं मी कोकणामध्ये आलो आहे, गावी आलो आहे, तर तसं काही नाही आहे. आरे कॉलनीला आलो, युनिट क्रमांक चारमध्ये आलेलो आहे, आपल्या गावदेवी मंदिरामध्ये आलेलो आहे. गावदेवी मंदिरामध्ये येण्याचं एकमेव कारण म्हणजे मित्रांनो हे रहस्यमय एक मंदिर आहे जे अजून देखील इकडे राहणाऱ्या लोकांना काही जणांना माहिती नाही आहे. आणि या गावदेवी मंदिराला आज वार शनिवार आहे, तिथं हनुमानाचं देखील मंदिर आहे आणि आपल्या देवीचं देखील मंदिर आहे, गावदेवी देवीचं देखील मंदिर आहे. तर तेच बघायला आलेलो. आजूबाजूला बघू शकता पूर्ण हिरवगार नुसता निसर्ग आणि आरे कॉलनीमध्ये पडला तर हिरवगार तुम्हाला झाडं वगैरे व्यवस्थित दिसतीलच. खरंच खूप भारी, म्हणजे असं वाटतं की कोकणातच आलो आहे. आता जो बाईकने जेव्हा मी ट्रॅव्हल करत होतो ना, तो खरंच असंच फील होत होतं की कोकणात आल्यासारखं वाटत होतं. कारण पाठीमागे असं वाटतं की भातशेती वगैरे चालू आहे, कारण हे बघा तसंच वाटतंय, तसंच फील येतं. आणि आजूबाजूचा परिसर मी तुम्हाला दाखवतो, खरंच खूप सुंदर आणि नीटनेटका ठेवलेला आहे. आणि आजचा व्हिडिओ जो असणार आहे आपल्या गावदेवी मंदिराबद्दल असणार आहे, त्याची माहिती आपल्या आतमध्ये भटजीबुवा असतात, त्यांच्याकडून आपल्याला भेटते का, थोडीफार भेटते का ती बघू आपण आणि पूर्ण माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. तर व्हिडिओमध्ये अजून देखील नवीन असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा चॅनलला, बेल आयकॉनवरती जाऊन घंटा वाजवा आणि जेवढ्यात जास्त होईल तेवढ्यात जास्त शेअर करा. एक व्हिडिओ असणार आहे ते आपल्या इथपर्यंत आपल्याला ज्यांनी पोहोचवलं त्यांच्याबद्दल असणार आहे की त्यांच्याबद्दल मी नावं सांगणार आहे. तर खरंच ही व्हिडिओ देखील आपली लवकर येईल. आणि आता ज्या व्हिडिओ असेल तर मित्रांनो हिरवगार निसर्गामध्ये मंदिराची रूपं कशी असतात आणि देवदर्शन आपण करणार आहोत. आणि या पाच सहा दिवसामध्ये आपण एकविरेला देखील जाणार आहे. या व्हिडिओनंतर आपण एकविरा मंदिराला जाणार आहे. तो चला डायरेक्ट आता मंदिरात जाऊ आणि आजूबाजूचा परिसर कसा आहे ते तुम्हाला दाखवतो. चला भेटूया मंदिरामध्ये. या मंदिरामध्ये जर तुम्हाला यायचं असेल त्या मंदिराचा येण्याचा मार्ग म्हणजे मित्रांनो इकडे बोर्ड लावलेला आहे गावदेवी मंदिराकडे जाण्याचा मार्ग. आणि हा जो रोड तुम्हाला दिसतोय हा goregaon बोरिवली साईडने येणारा रोड आहे, म्हणजे आरे कॉलनीचा जो एंट्रन्स आहे, ज्या आरे कॉलनीला येण्यासाठी आतमे आतमध्ये येतो तो एंट्रन्स आहे. एकतीस नंबर बत्तीस नंबर झाल्यानंतर aare talav झाल्यानंतर इकडनं तुम्ही सरळ आलात की पहिलाच तुम्हाला लेफ्ट लागेल. ह्या साईडने येताना पहिलाच तुम्हाला लेफ्ट लागेल, जिथं हा बोर्ड लिहिलेला गावदेवी मंदिराकडे जाण्याचा मार्ग. जर रस्ता जरी चुकला त्या बोर्डाच्या समोरच इकडे तबेला आहे मित्रांनो, ह्या तबेलाच्या बरोबर समोर गावदेवी मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे. आणि ह्या बाजूबद्दल सांगायचं म्हणजे मित्रांनो कोण मरोळवरनं पवई मार्गे जर कोण येत असेल तर जर आपला मयूरनगरचा जो चौक आहे, मग हा मयूरनगरचा पण चौक बोलू शकतो. मयूरनगरचा चौकानंतर थोडं पुढे आल्यानंतर तुम्हाला पहिलाच लेफ्ट लागेल. लेफ्ट मारल्या मारल्या तुम्हाला पहिला बोर्ड दिसेल जो गावदेवी मंदिराकडे जाण्याचा मार्ग, आणि इथून तुम्ही आतमध्ये जाल. आणि ह्या वाटेवरनं दोन मिनिटावरती आपलं गावदेवीचं मंदिर आहे. तर चला, गाडी आपण इथे पार्क केली आहे आणि आपण मंदिराकडे जाऊया. मी आजूबाजूच्या परिसराबद्दल सांगितलं तुम्हाला. ह्या ज्या बिल्डिंग दिसतात ह्या संतोषनगर साईडच्या आहेत आपल्या. ही ओमकार बिल अनंता बिल्डिंग आहे. ही जी मोठी बिल्डिंग दिसते ना ही अनंता बिल्डिंग आहे. त्याच्याच बाजूला आपली सोसायटी आहे. आणि हे बघा इकडे पूर्ण हिरवगार निसर्ग आहे. ह्या साईडला नारळाची झाड झाडं वगैरे देखील आहेत. ह्या ठिकाणी देखील नारळाची झाडं. इथे पुढे एक युनिट नंबर चारचा असा एक एरिया पण आहे. आणि हे बघा हा आपला मंदिराचा आहे परिसर, स्वयंभू श्री गावदेवी मंदिर, युनिट क्रमांक चार. हे बघा इकडे पार्किंगला वगैरे खूप चांगली जागा दिलेली आहे. आणि ह्या साईडला देखील बघा केवढी मोठमोठी झाडं आहेत आणि काय हिरवागार परिसर दिसतंय बघा. तर मंदिरामध्ये जाऊया आता आपण. खरंच खूप सुंदर असं मंदिर बनवलेलं आहे आणि इथे बसण्यासाठी वगैरे शांत बसण्यासाठी खरं खूप सुंदर अशी योजना केलेली आहे. हे बघा, महाराष्ट्र शासन गावदेवी प्रगती मंडळ युनिट नंबर चार, aare Conley, goregaon पूर्व. आणि हा त्याचा प्रवेशद्वार आहे, स्वयंभू श्री गावदेवी मंदिर. हे बघा त्याची स्थापना वगैरे कधी झाली तुम्हाला सर्व सांगेन. आणि त्याच्या आधी इकडे नियम लिहिलेले आहेत, तर हे नियम वाच वाचल्याशिवाय कोणी आतमध्ये जाऊ नका. गावदेवी प्रगती मंडळ एक गट गट क्रमांक चार आरे. सूचना या नोटीसद्वारे सर्व नागरिकांना कळवण्यात येते की गावदेवी मंदिर व आजूबाजूच्या परिसरामध्ये कोंबडी, अन्य प्राणी प्राणीमात्रांचे बळी देणे अथवा मोकळी सोडणे या व यावर संपूर्ण बंदी आहे. मित्रांनो, नियमांचे उल्लंघन केल्या आढळून आल्यास त्यांच्यावर कायद्यानुसार कारवाई केली जाणार, याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी. तर खरं खूप सुंदर अशी सूचना दिलेली आहे. म्हणजे अंधश्रद्धेला इकडे मानलं जात नाही. सो हा मंदिराचा प्रवेशद्वार आहे आणि इथे हाराचं दुकान वगैरे, जिथे अगरबत्ती वगैरे हार वगैरे तुम्हाला सर्व काय भेटेल. बघा गेटच्या आतमध्ये आल्याला तुम्हाला हे दुकान दिसेल. आणि हा मंदिराचा आजूबाजूचा परिसर आहे पूर्ण. किती सुंदर जागा आहे बघा. तर पहिला आपण दर्शन करून घेऊया आणि नंतर पूर्ण मंदिराची माहिती जाणून घेऊया. चला, स्वयंभू श्री गावदेवी मंदिर, गावदेवी प्रगती मंडळ मित्रांनो ओळखलं जातं मंदिर हे. आणि मंदिराच्या गाभाऱ्यात जातोय तर मंदिराची रचना बघा किती सुंदर केलेली आहे. खरं खूप सुंदर असं मंदिर केलेलं आहे. आणि पहिलीच घंटा इथे आहे. सो आपण आतमध्ये जाऊया आता आणि देवीचं दर्शन करून घेऊया. आतमध्ये आल्यानंतर समोरच तुम्हाला गावदेवी देवी दिसेल आणि त्याच्याच बाजूला आपलं गणपतीचं मंदिर आहे एक छोटं आणि महादेवाचं एक छोटं मंदिर आहे. तर पहिला आपण गणपती बाप्पाचं दर्शन करून घेऊया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि लवकरच सात सप्टेंबरला आपल्या गणपतीचं देखील आगमन होणार आहे. बाजूला महादेवाचं मंदिर आहे मित्रांनो आणि खरंच खूप सुंदर अशी पिंड ठेवलेलं आहे. हर हर महादेव. आणि बरोबर मधोमध आपल्या गावदेवी मातेचं मंदिर आहे आणि खरंच खूप सुंदर असं मंदिर हे केलेलं आहे, जिथे लोक इथेच ओट्या वगैरे भरतात. गुरुजी आता बाहेर गेले आहेत, येत आहेत बोलले मला, तेच आपल्याला माहिती सांगणार आहेत. आणि खरंच खूप सुंदर अशी मूर्ती बनवलेली आहे मंदिराची आणि मंदिराचा गाभारा देखील खूप सुंदर असा बनवलेला आहे बघा. आतमध्ये कोणाला जाऊन देत ना, हळद कुंकू वगैरे इथे सर्व ठेवलेलं आहे. तर आपण इथूनच पूजा करूया. गावदेवी माते की जय. खूप सुंदर अशी मंदिराची रचना केलेली आहे आणि आता थोड्याच वेळात गुरुजी येतील, तर गुरुजींकडून आपण या देवीचं दर्शन माहिती घेऊ, मंदिराची माहिती घेऊया. तर लवकरात लवकर सर्वांनी दर्शन करून घ्या आपल्या गावदेवी देवीचं. गावदेवी माते की जय. तर मित्रांनो, मंदिरामध्ये देवीचं दर्शन करून झालं आणि गुरुजी बसले होते. तर आपण गुरुजींनाच विचारूया गावदेवी मंदिराबद्दल थोडी आपल्याला माहिती देतील. तर बाबा काय सांगाल मंदिराबद्दल?
हे मंदिर जे आहे बहु बरोच बरंच जुनं मंदिर आहे. हे गावदेवी प्रगती मंडळ म्हणून या नावानं स्थापन झालेलं आहे. ही देवी जी आहे स्वयंभू आहे. हे मध्यवर्ती असल्यामुळं, आरे कॉलनी मध्यवर्ती असल्यामुळं, पाच नंबर मार्केटच्या जवळ असल्यामुळं येणारे लोक आणि येणारे जाणारे लोक, रस्त्याने येणारे लोक जास्ती दर्शनाला येतात. आजूबाजूला ही वस्ती आहे. नवरात्राचा इथे कार्यक्रम नऊ दिवस चालतो. नवरात्रामध्ये नऊ दिवस फुल गर्दी असते आणि त्या दिवशी अष्टमीला वगैरे रोज गरबा असतो. शिवाय यांचे हनुमान जयंती याला कार्यक्रम होतो. माघी गणेश जयंती इकडे एकोणीस नंबरला माघी गणेश जयंतीला म्हणून मंदिर आहे गणपतीचं, तिथेही या संस्थेचा कार्यक्रम चालला जातो. हनुमान जयंतीला इथे भंडारा असतो. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची इथे भाविकांची इथे गर्दी असते. नवरात्रात जास्ती गर्दी आहे. तसंच येणारे ॲक्टर लोक आहेत, सुबोध भावे आहे, त्याच्यानंतर चंद्रकांत लिमये आहे, हे सगळे लोक ॲक्टर लोक आहे. मानसी नायक आहेत, हे ॲक्टर लोक, सुनील बर्वे आहेत, हे लोक हे भक्तिभावाने इथे या कार्यक्रमाला येतात. दर ह्याला नवरात्राला इथे उपस्थिती असते त्यांची. असा एकंदरीत हे चांगल्या प्रकारे वास्तू चांगल्या प्रकारे स्वयंभू देवस्थान असल्यामुळं लोकांची येणाऱ्या जाणाऱ्यांची वर्दळ चांगली असते.
आणि मी असं ऐकलं आम्ही लोकांनी, म्हणजे आता बहुतेक जणांना माहिती नाही, तर इकडे असं प्राण्यांचा पण वावर असतो का की
हां, प्राण्यांचा इथे बिबट्यांचा, त्याच्यानंतर काळवी हरण्या हरणांचाही कळप आहे. थोडाफार प्रमाणात बिबट्याचा त्रास आहे, पण बिबट्या जो आहे हा माणसावरती अटॅक नाही करत, तरी पण तो येता जाताना दिसतो. इथे रात्री गेटच्या इथपर्यंत साधारण तो रात्रीचा वावर असतो.
आपल्या मंदिराच्या आवारात येतो का?
मंदिराच्या आवारात एकदा गेल्या वर्षी मध्यंतरीच्या एक दोन तीन महिन्यापूर्वी तो मंदिरामध्ये आलेला, वरत्या कट्ट्यावरती बसलेला होता.
पहाटे गुरुजी रात्री दोन वाजता आले. आले तेव्हा तो कट्ट्यावर बसलेला, त्याला ते कळलं नाही, कागद असल्यामुळे तो दिसला नाही त्यांना गुरुजींना. पुढं आल्यानंतर त्यांना दिसला, समोर दिसला तर ते आरडाओरडा लागले. त्याच्या खालच्या साईडला कुत्रा बसलेला होता, तो कुत्रा त्याला दिसला नव्हता.
अच्छा,
तो त्या दिवशी बिबट्या पळून गेला, पण नंतर दुसऱ्या दिवशी यानं त्या कुत्र्याला बिबट्या घेऊन गेला. बिबट्याचा वावर आहे,
आपला बिबट्यांचा आणि हरणांचा कळपांचा आवार आहे.
हरणांचा कळपाचा वावर आहे. बाकी एरवी तसं हे काय, पण जंगल असल्यामुळं रात्री विरता सरपटणारे प्राणी वगैरे थोडे रस्त्याला दिसतात. बाकी एरवी ह्या एरवी तसा प्राण्यांचा त्रास असा काही नाही आहे इथे.
आणि आपल्या मंदिराचा टायमिंग गुरुजी काय असतो जसं?
मंदिराचं टायमिंग सकाळी सहा ते बारा आणि दुपारी चार ते रात्री आठ. पण शुक्रवार आणि मंगळवार या दिवशी मंदिर आहे हे साडेबाराला बंद होतं आणि रात्री साडेआठला बंद होतं. मंगळवार आणि शुक्रवार देवीच्या वारी. येणाऱ्या भाविकांची इथे मंगळवारी शुक्रवारी जास्त करून गर्दी असते.
नक्की नक्की.
बाकी एरवी सार्वजनिक कार्यक्रम वगैरे इथे होतात, विवाह कार्य वगैरे इथे हॉल दिला जातो.
अच्छा, विवाहितसाठी पण आपला हॉल दिला जातो.
हां, सेवा म्हणून एक ते दिली जाते लोकांना, कारण थोड्या कमी पैशामध्ये अशा प्रकारे ते मंदिराचीही आहे.
अच्छा अच्छा, खरंच धन्यवाद गुरुजी, खूप चांगली माहिती दिली. आणि तुमचं नाव गुरुजी?
विलास पांडुरंग भाटे, भाटे गुरुजी.
सॉरी, भाटे गुरुजी. तर खरं भाटे गुरुजी खरंच खूप सुंदर अशी माहिती दिली आपल्याला. आणि बघू शकता किती रहिवासी आता दर्शनाला आपल्या देवीच्या दर्शनाला आलेले आहे. तर चला आता बाहेर देवीचं दर्शन तर झालं आहे, बाहेर आपण आवरामध्ये हनुमान मंदिर देखील आहे, अजून गणपती मंदिर पण आहे, तर त्याचं दर्शन करून घ्या. साईराम. हनुमान मंदिरामध्ये आलो आपण, म्हणजे गावदेवी मंदिराच्याच बाजूला हे गावदेवी मंदिर आहे आणि या गावदेवी मंदिराच्याच बाजूला आपलं हनुमान मंदिर आहे. तर खरं आज सुंदर दिवस आणि आज चांगला दिवस आपला गेला, जेणेकरून आपल्याला देवीचं देखील दर्शन झालं आणि आपल्या हनुमान देवाचं देखील दर्शन झालं. हे बघा हनुमान मंदिर, तर आपण दर्शन करून घेऊया. सुंदर अशी, खूप सुंदर अशी मूर्ती बसवली बघा हनुमानची. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. तर बघा खूप सुंदर असं मंदिर केलेलं आहे. आणि बाजूला तुम्हाला दाखवतो, हे बघा मंदिराची रचना दाखवतो पहिले तुम्हाला हनुमान मंदिराची. सुंदर असा कळस वगैरे देखील केलेला आहे याचा. हे बघा काय सुंदर मंदिर बांधलंय बघा. आणि मंदिराचा कळस, इथे बाजूला देखील नारळाची झाडं आहेत. पूर्ण मंदिराच्या बाजूला बघाल ना तर पूर्ण हिरवगार निसर्ग आहे. म्हणजे खरंच कुठे शांत जागा जर बसायला असेल ना तर मित्रांनो या आपल्या गावदेवी मंदिरामध्ये खरंच आपण येऊन बसतो. आणि इथे किती मोठं वडाचं झाड आहे बघा, बरोबर मंदिराच्या बॅक साईडला हे एवढं सुंदर असं वडाचं झाड आहे. हे बघा केवढं मोठं आहे.
हां, ही मंदिराची बॅक साईड आहे. हे बघा कळस बघा. आणि इथे देखील माड बघा कसे क्रॉसमध्ये गेलेत माड. आणि जे हे बघा खरं खूप सुंदर परिसर ठेवला. आणि परिसर बघू शकता मित्रांनो किती स्वच्छ ठेवलेला आहे. सर्व कचरा वगैरे एका साईडला गोळा वगैरे केलेला आहे. आणि इकडे वॉशरूम वगैरेची पण म्हणजे गरबा वगैरे असतो, कार्यक्रम असतात, तिकडे वॉशरूम वगैरेची पण सोय केलेली आहे. आणि इथे गुरुजींचं राहण्यासाठी वगैरे वाटतं सोय असेल. इथे पण एक मंदिर आहे, तर त्या मंदिरात जाऊया चला. त्याच्या उजव्या बाजूला आलोय मित्रांनो आता मी. आणि हनुमानाचं दर्शन केल्यानंतर श्रद्धा सबुरी आपल्या साईबाबांचं दर्शन झालं आपल्याला इकडे. हे बघा, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराजा परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. तर बाबांचा खरंच खूप सुंदर असं दर्शन झालं. साईबाबांचं सुंदर असं दर्शन घेऊन मित्रांनो इथे बाजूला अजून एक छोटं मंदिर आहे, जिथे श्री विठलाई देवी आणि बाजूला वाघजाई देवी बसलेली आहे. तर खरंच खूप सुंदर मंदिर असं बांधलेलं आहे यांचं देखील. आणि पाठीमागे देखील अजून एक मंदिर आहे, त्याच मंदिराच्या बरोबर पाठीमागे एक मंदिर आहे जे श्री म्हसोबा म्हसोबा देवाचं मंदिर आहे. हे बघा, खरंच खूप सुंदर अशी मंदिराची रचना केलेली आहे. आणि मी मगाशी तुम्हाला ही बॅक साईड दाखवलं, त्याच बॅक साईडच्या बरोबर पाठीमागे साईबाबांचं मंदिर आहे. मंदिराबद्दल माहिती सांगायची म्हणजे मित्रांनो, स्वयंभू श्री गावदेवी मंदिर गावदेवी प्रगती मंडळ म्हणून ओळखलं जातं मित्रांनो. आणि या मंदिराचा पॅसेज खरंच खूप मोठा आहे. आणि या पॅसेजबद्दल आणि मंडळाबद्दल सांगायचं मित्रांनो तर म्हणजे कमी क खर्चामध्ये जर कोणाला लग्न वगैरे देखील करायचं असेल तर ही जागा दिली जाते लग्न याच्यासाठी, लग्न सोहळ्यासाठी. तुमचे काही कार्यक्रम असतील तर ही जागा दिली जाते. आणि या जागेचं अत्युदाहरण म्हणजे मित्रांनो, ह्या मंदिराचा एक नवरात्री उत्सव असतो, जो नऊ दिवसांचा नवरात्री उत्सव केला जातो. त्या नवरात्री उत्सवाला खरंच खूप मोठी गर्दी असते आणि खूप मोठा बोलतात इथे गरबा असतो. ह्यावेळी आपण नक्की एक तरी व्हिडिओ ह्या पॅ ह्या गावदेवी मंदिरामध्ये करण्याचा प्रयत्न करूया आपण. तर हा पॅसेज बघा किती मोठा आहे, म्हणजे आरामात एक लग्न आणि पाचशे जणांचा तरी इथे वावर आरामात होऊ शकतो. पाचशे सहाशे लोकांचा वावर तरी आरामात होऊ शकतो लग्नासाठी. आणि खरंच खरंच खूप मोठा पॅसेज आहे बघा. इथून ह्या कट्ट्यापासून ते ह्या कट्ट्यापर्यंत हा पॅसेज आहे. दुसरी गोष्ट, अष्टमीच्या दिवशी इकडे भंडारा देखील असतो आणि सामूहिक कार्यक्रम वगैरे काही असेल तुमचे ते देखील इथे केले जातात. जसं मी तुम्हाला सांगितलं, लग्न सोहळा वगैरे झालं, त्याच्यानंतर मग काही लग साखरपुडा वगैरे झाला तर हे कार्यक्रम तुमचे इथे केले जातील. आणि नवरात्रीबद्दल मी सांगितलंच तुम्हाला की नऊ दिवस अखंड गर्दी. मित्रांनो, गुरुजींनी जो वाघाचा जो आपल्याला काही किस्सा सांगितला, तर मित्रांनो ह्याच कट्ट्यावरती इथे वाघ बसला होता.
आणि इथेच खाली या बाकड्याच्या इथे कुत्रा बसला होता. तर मित्रांनो वाघाचं लक्ष गेलं नव्हतं की खाली कुत्रा बसला इथे आणि वाघ इथे बसला होता. तर खरंच या वावरात वाघाचं म्हणजे या पॅसेजमध्ये या मंदिरामध्ये वाघाचं वावर आहे मित्रांनो. आणि हरणांचा कळप वगैरे मित्रांनो इथे दिसून येतो ह्या साईडला, कारण की ते घनदाट झाडी आहे ह्या साईडला. बघा हे पूर्ण घनदाट झाडी आहे आणि इथे हरणांचा कळप दिसून आलेला आहे. म्हणजे आत्ता पण बाबा बोलले, भट गुरुजी बोलले की इथे सात आठ दिवस आधी देखील इथे हरणांचा कळप दिसला होता. आणि ही जी मी वाघाची घटना सांगतोय ती थोडी जुनी आहे, पण ह्याच कट्ट्यावरती तो वाघ दिसला होता मित्रांनो. आणि त्या कुत्रा बसला होता आणि त्याचा जीव वाचला होता. सो चला, मंदिराचं खूप सुंदर असं दर्शन देखील झालं आणि सुंदर असा पॅसेज देखील तुम्ही बघितला. मंदिरमध्ये जसं हनुमानाचं मंदिर आहे, इथे गावदेवी मातेचं मंदिर आहे, तिथे साईबाबांचं मंदिर आहे, त्याच्यात पाठीमागे म्हसोबाचं मंदिर आहे. तर खरं खूप सुंदर असं दर्शन झालं आपलं. सो चलो निघ निघूया आता.
मंदिराच्या आवारातून बाहेर आलो मित्रांनो. खरं खूप सुंदर असं आपल्या गावदेवी मातेचं मंदिर दर्शन झालं आपल्याला. आणि पॅसेज वगैरे तर तुम्ही बघितलाच. त्याच्यानंतर मग तुम्ही साईबाबांचं दर्शन घेतलं, हनुमानाचं दर्शन घेतलं, गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, म्हसोबा देवाचं दर्शन घेतलं, महादेवाचं दर्शन घेतलं. मित्रांनो एकाच मंदिरात आपल्या एवढ्या देवांचं दर्शन झालं आणि या निसर्गरम्य वातावरणामध्ये खरंच खूप चांगलं आपल्या मातेचं दर्शन झालं मित्रांनो. खरंच खूप खूप चांगला अनुभव होता आणि असेच अनुभव आपल्याला या पावसाळी निसर्ग निसर्ग वातावरणामध्ये आपल्याला देवीचं दर्शन करायला भेटलं. आणि अशाच ह्या पावसाळ्यामध्ये निसर्ग वातावरणामध्ये अनेक मंदिरांचं दर्शन तुम्हाला करण्याचा प्रयत्न द्यायचा प्रयत्न करेन मित्रांनो. नवीन नवीन मंदिरं असे जे रहस्यमय मंदिर आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर अजून एक मंदिर आहे मित्रांनो, जे एकतीस नंबर या बत्तीस नंबरला आहे, हनुमानाचं मंदिर आहे मित्रांनो. त्याची देखील स्थापना जवळपास खूप वर्ष आधी झाली होती. ते देखील मंदिर कोणालाच माहिती नाही आहे. त्या पण मंदिराचा व्हिडिओ लवकरच येईल. त्याच्या आधी आपल्या एकविरा आईचा व्हिडिओ येईल, त्याच्यानंतर त्या मंदिराची व्हिडिओ काढण्याचा मी प्रयत्न करेन. तर आता ऑलमोस्ट गर्दी झालेली आहे, कारण का इथे टीकाकरण वगैरे देखील केलं जातं. तर मंदिरामध्ये खरं खूप सुंदर असं दर्शन झाल्यानंतर आता आपण घरच्या प्रवासाला निघालेलो आहे. तर ही व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती घंटा देखील वाजवायला विसरू नका. बाकी भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर, साईराम. सर बघा पूर्ण निसर्गमय वातावरण. तर डायरेक्ट घरी निघूया. चला, साईराम.